माझी एक गर्लफ्रेंड होती, छाया. ती नर्सिंग कॉलेजला होती. ती हॉस्टेलवर राहायची. आमची ओळख अशीच ऑनलाईनवर झाली होती. माझे नाव मानव. मी दोन वर्षापासून शहरामध्ये जॉब करतो. मी एकटाच राहत होतो. माझा जॉब आठ तास असल्याने मी थोडा फ्री असायचो. मी रूमवर एकटा असल्याने मी मोबाईलमध्ये असायचो. एक दिवस मी ऑनलाईन एका मुलीची प्रोफाईल बघितली. खूप सुंदर होती ती. तिचे नाव छाया होते. मला ती आवडायला लागली होती. मी तिला रोज मेसेज करायचो, पण रिप्लाय येत नव्हता. मग मी एक दिवस तिला मेसेज केला, तू मला आवडतेस. दुसऱ्या दिवशी तिचा रिप्लाय आला. ती मला म्हणाली, मी तुला ओळखत नाही, कोण आहे तू? मग मी तिला माझ्याबद्दल सर्व सांगितले की माझं नाव मानव आहे, मी जॉब करतो. तिने मला अगोदर तर तिची माहिती नाही सांगितली. आम्ही दोन महिने मेसेजवरच बोलत होतो. नंतर तिने मला सांगितलं की ती हॉस्टेलवर राहते आणि कॉलेजला आहे. नर्सिंग करत होती ती. मग मी तिला कॉल करायला सांगितलं. मग तिने कॉल केला आणि आम्ही आता रोज कॉलवर बोलायचो. ती मला म्हणाली की माझ्यासोबत माझी दीदी राहते, ती बाहेर जाते तेव्हाच कॉल करत जा. तिची दीदी सात ते साडेसात अर्धा तास बाहेर जात असे. मग आम्ही तेवढ्या वेळात कॉलवर बोलायचो. मी तिला म्हणालो, छाया आता आपण भेटूया, फक्त कॉलवरच बोलतो, आता मला तुला भेटायचं. छाया म्हणाली, भेटू आपण लवकरच, पण आता नाही, थोड्या दिवसांनी, थोडा वेट कर. मी म्हणालो, ठीक आहे, पण जास्त वेट नको करा लावू. नंतर दोन तीन दिवस छायाचा मेसेज नाही आला आणि कॉल पण नाही. मी तिला कॉल करायचो तर तिचा फोन बंद येत असे. मी खूप टेन्शनमध्ये आलो होतो की असं अचानक काय झालं, तिचा फोन बंद, मेसेज पण नाही. आता पंधरा वीस दिवस झाले छायाचा आणि माझा काहीच संपर्क नाही. आता मला करमत नव्हते. मग मी ऑनलाईन तिच्या प्रोफाईलवर गेलो आणि तिच्या प्रोफाईलवर तिचा फ्रेंड्सचा फोटो होता. मग मी तिच्या फ्रेंडला मेसेज केला. मला रिप्लाय आला. मी म्हणालो, मला छायासोबत बोलायचं आहे, ती कुठं आहे मला सांग. तिची फ्रेंड म्हणाली, तुम्ही कोण, मला काही प्रूफ द्या की तुम्ही तिच्यासोबत बोलत होते, मग मी सांगते छाया कुठे आहे तर. मी म्हणालो, तिला काही प्रॉब्लेम नाही आला पाहिजे मी प्रूफ दिला तर. तिची फ्रेंड म्हणाली, नाही येणार, मी फ्रेंड आहे तिची.
मग मी तिला आम्ही बोलत असलेला मेसेज पाठवला. तिने बघितले आणि म्हणाली, सांगते मी उद्या. पण तिच्या फ्रेंडने मला दुसऱ्या दिवशी ब्लॉक केले. मी परत आता खूप टेन्शनमध्ये होतो. नंतर काही दिवसानंतर मला एक दिवस छायाचा कॉल आला. मी खुश झालो, पण रागातच छायाला बोललो, कुठे होती ग इतके दिवस, माझे काय हाल आहे इकडे. ती म्हणाली, माझा फोन हरवला होता आणि तू माझ्या दीदीला आपल्याबद्दल का सांगितलं, तिने घरी सांगून दिलं सर्व. मी म्हटलं, मी तुझ्या फ्रेंडला सांगितलं. ती म्हणाली, ती माझी दीदी आहे, फ्रेंड नाही. आता खूप प्रॉब्लेम झाला, मी गावाकडे आहे, आता तू मला कॉल नको करू. मी जेव्हा हॉस्टेलला येईल तेव्हा तू कॉल तुला कॉल करेन. आणि परत वीस दिवस आमचा संपर्क नाही झाला. तिने मला ब्लॉक करून ठेवले होते. मी तिला रोज कॉल करत असे, पण ब्लॉक असल्याने कॉल लागत नव्हता. एक दिवस कॉल लागला आणि तिने उचलला. ती म्हणाली, मी उद्या येते हॉस्टेलला. मी तिला म्हणालो, तू मला अगोदर भेटायला ये. ती म्हणाली, बरं येते मी उद्या तुला भेटायला, एक दिवस राहील तुझ्याजवळ, मग हॉस्टेलला जाईल. मी आणि छाया पहिल्यांदाच भेटणार होतो. मी खूप खुश होतो. तिच्या गावावरून यायला नऊ दहा तास लागत होते. मी अगोदरच बस स्टँडवर गेलो तिला घ्यायला. रात्रीचे आठ वाजले होते तेव्हा ती आली. आम्ही पहिल्यांदाच भेटलो. मी तिला समोर पहिल्यांदाच पाहिलं. तिला आतापर्यंत फोटोमध्येच बघितलं होतं, पण ती रिअलमध्ये खूप भारी दिसत होती. मी तिचा हात माझ्या हातामध्ये धरला. मग आम्ही रूमकडे निघालो. रूमवर गेल्यावर ती फ्रेश झाली. मग आम्ही जेवण केलं. नंतर मी मग माझं सर्व लवकर उरकून टाकलं आणि आमच्यामध्ये सर्व काही. आता दुसऱ्या दिवशी परत ती हॉस्टेलला जाणार होती. मी थोडा नाराज होतो, कारण ती परत केव्हा भेटणार भेटायला येणार माहीत नव्हतं. मला बघून छाया म्हणाली, असं नाराज का आहे, मी परत लवकर येईल तुला भेटायला. दुसऱ्या दिवशी मी तिला हॉस्टेलवर सोडले. परत आम्ही आता रोज फोनवर बोलायचो. तिला चार पाच दिवस सुट्टी होती. ती म्हणाली, मी येईल सुट्टीमध्ये. मित्रांनो, कथा आवडल्यास आमचं चॅनल रंगसांज मराठी कथा सबस्क्राईब करा. धन्यवाद. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे.